नमस्कार मंडळी, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. सह्याद्रीचा सिंह गरजतो अशी गर्जना करणारे, शाहिरी परंपरा जपणारे शाहीर म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात मानाचं स्थान असलेले शाहीर कृष्णाजीराव गणपतराव साबळे, ज्यांना आपण मानानं शाहीर साबळे असं संबोधतो.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
कृष्णराव गणपतराव साबळे यांचा जन्म तीन सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रोजी सातारा जिल्ह्यातील पसरणी या छोट्याशा खेड्यात वारकरी असलेल्या गणपतराव साबळे यांच्या कुटुंबात झाला. वडील भजनात अभंग गायचे आणि आई घरात जात्यावर दळण दळताना ओव्या गायची. आई वडिलांकडून संगीताचं बाळकडू शाहिरांना बालपणीच मिळालं. त्यांना बासरी वाजवण्याची सुद्धा खूप आवड होती. घरची स्थिती बेताची होती व एकत्र कुटुंब असल्याने त्यांचं शिक्षण व्हावं म्हणून त्यांच्या आईने अमळनेरला त्यांना आजीकडे पाठवलं. तिसऱ्या इयत्तेत असताना शाहीर अमळनेरला गेले. तेथे गेल्यावर आपल्याला चांगला आवाज आहे हे त्यांच्या ध्यानात आलं. हिराबाई बडोदेकर यांनी तेथे शाहिरांचं गाणं योगायोगाने ऐकलं व त्यांच्या आवाजाचं खूप कौतुक सुद्धा केलं. परंतु त्यांची ही गाण्याची आवड आजीच्या कानावर पडल्यावर पुढे आणखी काही व्याप होऊ नये म्हणून आजीनं त्यांना पुन्हा पसरणीला आणून सोडलं. त्यामुळे साबळे यांना सातवीची परीक्षाही देता आली नाही. शिक्षणाची आबाळ होत असताना आईने साबळे यांना मुंबईला चुलत्याकडे गिरणीकाम शिकण्यासाठी पाठवलं. तेथेही त्यांच्यातला कलाकार त्यांना काही स्वस्थ बसू देईना. लीलाबाई मांजरेकर यांच्या संगीत बारीवर जाऊन त्यांनी त्यांच्याकडून हिरा हरपला हे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या जीवनावरील नाटक बसवून घेतलं. पुतण्या तमाशाच्या बारीवर जातो आहे हे जेव्हा चुलत्याच्या ध्यानात आलं तेव्हा त्यांनीही शाहिरांना पसरणीचा मार्ग दाखवला. पुन्हा एकदा पोटासाठी फिरणं सुरू झालं. मधल्या काळात पुण्यात अरुण फिल्म कंपनीत वाद्यांचा सांभाळ करण्याची नोकरी मिळाली व पुन्हा एक नवा सूर गवसला. थोड्याफार प्रमाणात रेकॉर्डिंगच्या वेळी कोरस गाण्याची संधी सुद्धा मिळाली, पण तेथेही मन जास्त रमलं नाही म्हणून शाहीर साबळे यांनी पुन्हा एकदा मुंबई गाठली. शाहीर यांनी सामाजिक कार्यात बालपणीच सहभाग घेतला होता. अमळनेरला असताना साबळे यांना साने गुरुजींचा सहवास लाभला. पुढे मोठेपणी सुद्धा चळवळीत त्यांना गुरुजींचा आशीर्वाद मिळाला. साने गुरुजींच्या अनेक सामाजिक कार्यात साबळ्यांचा सक्रिय सहभाग असे. पसरणी गावात भैरवनाथाच्या मंदिरात हरिजनांना प्रवेश देण्यासाठी गावातील तरुण मंडळींबरोबर त्यांनी पुढाकार घेतला. यावेळी साने गुरुजींबरोबर कर्मवीर भाऊराव पाटील, सेनापती बापट व क्रांतिसिंह नाना पाटील या मंदिर प्रवेश प्रसंगी उपस्थित होते.
साने गुरुजींच्या सहवासात आलेल्या साबळे यांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेतून त्यांनी देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत सुद्धा सहभाग घेतला. पुढे तरुणपणी इसवी सन एकोणीसशे बेचाळीसची चलेजाव चळवळ, गोवा व हैदराबाद मुक्तीसंग्राम, संयुक्त महाराष्ट्र चळवळ अशा अनेक आंदोलनांसह दारूबंदीचा प्रचार, लोककलाकारांचा सांभाळ अशा सामाजिक कामातही त्यांनी स्वतःला झोकून दिलं. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांच्या प्रवेशासाठी साने गुरुजींनी केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या कला पथकाने दौरे सुद्धा केले. शिवसेनेच्या विस्ताराची पार्श्वभूमी तयार करण्यात त्यांचा स्वतःचा तसेच त्यांच्या आंधळं दळतंय या प्रहसनाचा मोलाचा वाटा होता. shahir sable ही संयुक्त महाराष्ट्राच्या इतिहासाची साक्षीदार असलेली एक धडाडती तोफ होती. इसवी सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये shahir sable स्वदेशी मिलमध्ये नोकरीला लागले, पण तिथेही रमले नाहीत. त्यांनी नोकरी सोडली आणि ते साने गुरुजींबरोबर त्यांच्या राष्ट्रीय कार्यक्रमात सामील होऊ लागले. त्यांच्याच आशीर्वादाने साबळेंनी shahir sable आणि पार्टी स्थापन केली. लहान वयात लोककलांचा आणि लोकगीतांचा संस्कार साबळे यांच्यावर झाला. मुंबईला आल्यावर या लोककलेचे नेटके रूप विशिष्ट संहितेसह समाजासमोर आणण्याचा असा विचार शाहिरांनी केला आणि महाराष्ट्राची लोकधारा या लोककलेच्या देखण्या रूपाचा जन्म झाला. महाराष्ट्रातच नाही तर देशात अनेक ठिकाणी आणि मॉरिशसला देखील मराठी माणसासमोर आपल्या महाराष्ट्राची परंपरा त्यांना दाखवता आली. यात अभंग, वाघ्यामुरळी, शेतकरी नृत्य, लावणी, जोगवा, चिपळुणी, बाल्याचा नाच, भारुडं, कोळीगीतं अशा कला प्रकारांमधून मराठी संस्कृतीचं यथार्थ दर्शन घडवणाऱ्या महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमानं त्यांना अमाप प्रसिद्धी मिळाली. राजकीय, सामाजिक अपप्रवृत्तीवर प्रहार करण्यासाठी शाहिरी हे माध्यम निवडून त्यांनी जागृती शाहीर मंडळ स्थापन केलं. पुढे शाहिरी ही त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली. तब्बल तेरा मुक्तनाट्यांच्या माध्यमातून शाहिरांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढला. शाहिरीचं प्रशिक्षण देणाऱ्या shahir sable प्रतिष्ठानच्या माध्यमातून ते अखेरपर्यंत कार्यरत होते. अशा त्यांच्या समृद्ध जीवनावर त्यांच्या नातवानी म्हणजेच सुप्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक केदार शिंदे यांनी shahir नावाचा सिनेमा सुद्धा केला. आकाशवाणीवर कार्यक्रम करण्याची संधी मिळाल्यानंतर नवलाईचा हिंदुस्थान या गीताची त्यांची पहिली ध्वनिमुद्रिका निघाली. त्यांची इंद्राच्या दरबारातील तमासगीर या प्रहसनाच्या ध्वनिमुद्रिका दारूबंदी खात्याने प्रचारासाठी वापरल्या. दारूबंदी प्रचारक म्हणून ते साताऱ्याला आले असताना त्यांची भेट भाऊराव पाटील यांच्याशी झाली.
साबळे यांनी कलाक्षेत्रात नेहमीच नवनव्या वाटा चोखाळल्या. भल्या भल्यांना तोंडात बोटे घालायला लावतील असे अचाट प्रयोग त्यांनी रंगभूमीवर केले. मोबाईल थिएटरचा मराठी रंगभूमीवरील एकमेवा द्वितीय प्रयोग सुद्धा त्यांनी सादर केला. लोकनाट्यात बदल करून त्यांनी मुक्त नाट्य निर्माण केलं. आबुरावचं लगीन, आंधळं दळतंय, इंद्राच्या दरबारातील तमासगीर, एक नट अनेक सम्राट, कोड्याची करामत, कोयना स्वयंवर, चित्रगुप्ताच्या दरबारातील दारुड्या, ज्ञानबाची मेख, नशीब फुटकं साधून घ्या, नारदाचा रिपोर्ट, बापाचा बाप, माझा पवाडा, मीच तो बादशाह, यमराज्यात एक रात्र ह्या त्यांच्या गाजलेल्या लेखनकृती. shahir sable यांना त्यांच्या संगीत क्षेत्रातील योगदानासाठी अनेक पुरस्कार मिळाले. आजही त्यांच्या सन्मानार्थ मुंबई भारतीय जनता पक्षाच्या वतीनं shahir sable स्मृती गौरव पुरस्कार देण्यात येतो. महाराष्ट्राला लाभलेल्या या सुप्रसिद्ध कवी, गीतकार, संगीतकार, वादक, निर्माता, अभिनेता, दिग्दर्शक आणि गायकानं वीस मार्च दोन हजार पंधरा रोजी मुंबईत शेवटचा श्वास घेतला. आपल्या जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत शाहिरी परंपरा जपणाऱ्या पद्मश्री शाहीर कृष्णराव गणपतराव साबळे यांचा अवघा महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून shahir sable यांना मानाचा मुजरा. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा भाग लाईक करा, आपल्या आप्तेष्टांसह शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.